उपनगराध्यक्ष आणि माझे मित्र रविभाऊ क्षीरसागर यांचा लोणंद नगरपंचायतच्या पटांगणावरती भव्य दिव्य असा वाढदिवस साजरा होतोय. रविभाऊच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर आता हे 100-150 जण जमलेलं आहोत. त्या जमलेल्यांच्याकडं जर पाहिलं तर प्रत्येक समाजातील व्यक्ती, मुलं ही रविभाऊची चाहते झालेले आहेत. त्याच्या मागचं कारण एक आहे की प्रत्येक समाजातील लोकांच्या सुखदुःखात धावून जाणारा रविभाऊ हा अल्पावधीमध्येच एक लोणंद शहरामध्ये एक उगवता चेहरा आपल्याला दिसतोय. मी खऱ्या अर्थानं त्याची तुलना जसं शिरवळ गावामध्ये नाही सरपंच होता आलं उदयदादा कबुलेंना, परंतु उपसरपंच पदाचा त्यांनी जसा ठसा उमटवला आणि त्या उपसरपंच पदाच्या काळामध्ये शिरवळ गावातील जनतेशी त्यांनी अशी नाळ जोडली आणि ते जिल्ह्याचे झेडपीचे अध्यक्ष झाले. त्याच पावलावरती पाऊल ठेवणारा हा युवक आज लोणंदमधील सर्व समाजाच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतोय आणि रविभाऊनी जर हाक मारली तर रविभाऊच्या जवळ सर्व जातीपातीची लोक एकत्र मी डोळ्यादेखता पाहतोय राहुल दादा. आणि मी त्यांना त्याच वेळेला म्हटलं की लोणंदचा उदयदादा कबुले म्हणजे रविदादा. तर अशा वाढदिवसानिमित्त भविष्यातील वाटचालीला रविदादांना लोणंद कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीनं, माझ्या विनायकराव शेखे पाटील वस्तीच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.
लोणंद नगरीमध्ये राष्ट्रवादी पक्षाची सत्ता आहे. मला काय आजादुजापणा करायचा नाही, सगळ्याच नगरसेवकांचं काम चांगलं आहे, पण आमच्या अण्णांच्या आणि माझ्या नजरेने रवीचं काम अभ्यासपूर्ण तर आहेच आणि बारकावा जोपासणारं काम या नगरपंचायतमध्ये ते करतात. माझं त्यांना अजून एक सूचना आहे की पुढल्या 2.5 वर्षात नवीन आलेले नगरसेवक आपल्यात आत्ता आबांच्या सहकार्याने त्यांना घेऊन लोणंदमध्ये कामाचा मोठा डोंगर उभा करावा, जास्तीत जास्त विकास कामं करावीत आणि आमदार मकरंद आबा पाटील यांचे हात बळकट करावेत. लोणंदमध्ये येणाऱ्या निवडणुकीत गेल्या वेळेसपेक्षा दुप्पट मतांनी आबांना लीड द्यावं अशी सर्व ग्रामस्थांना मी विनंती करतो. रवीला मी वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपतो.
अध्यक्ष आदरणीय रविभाऊ यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत. हा कार्यक्रम म्हणजे बघितलं एकदा सगळ्यांनी, ठीक आहे, सागरमामांनी सांगितलं की आम्ही सगळेजण एकत्र आहोत, परंतु या ठिकाणी जर बघितलं आपण तर रविभाऊवर प्रेम करणारी प्रत्येक तळागाळातील असतील, प्रत्येक क्षेत्रातील मंडळी या ठिकाणी आज आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहेत. रवीचं काम पाहत असताना अतिशय व्यवस्थित आणि टेक्निकल बाजू बघून सगळ्या त्या पद्धतीनं मांडणी असते किंवा कामाची पद्धत असते आणि अशा प्रकारचं काम करण्याची संधी प्रत्येकाला मिळत असते, परंतु ते संधीचं सोनं कसं करावं हे रविभाऊंकडनं या ठिकाणी शिकण्यासारखं आहे. कारण आम्ही जरी सुनील सर, आपण जरी थोडंसं रवीला सिनियर असलो तरी त्या ठिकाणी त्याची काम करण्याची पद्धत किंवा ते जर बघितलं तर खऱ्या अर्थानं आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं कसं करावं हे त्याच्याकडून खऱ्या अर्थानं शिकण्यासारखं आहे. या ठिकाणी अजूनही कामं त्यांच्या हातून या ठिकाणी घडावीत. मी आपणा सर्वांच्या वतीने या ठिकाणी रविभाऊंना या ठिकाणी त्यांच्या वाढदिवसाच्या आणि पुढील वाटचालीच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो.
हो, आत्ताचेही मित्रच म्हणायचं. रवींद्र क्षीरसागर यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
लोणंद नगरपंचायत उपाध्यक्ष यांचा आज वाढदिवस आहे. वाढदिवसाच्या माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने, माझ्या नगरसेवक संघाच्या वतीने शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा.
लोणंद नगरपंचायतीचे उपनगराध्यक्ष रविभाऊ क्षीरसागर यांचा आज वाढदिवस आहे. या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित सर्व मान्यवर, आमचे सहकारी नगरसेवक, तरुण कार्यकर्ते, खरं तर रविभाऊचा वाढदिवस म्हणजे एक पर्वणी, तरुण कार्यकर्त्यामध्ये एक उत्साहाचं वातावरण आणि तरुणांचा खरं तर एक आयडॉल म्हणलं तर वावगं ठरणार नाही असा हा एक तरुण उमदं नेतृत्व. रवीचं कामाची पद्धत जर बघितली तर आम्ही गेले 2.5 वर्ष सभागृहात सगळे एकत्र काम करतोय. रवीचं एक वैशिष्ट्य आहे, रवी बोलतो कमी आणि काम जास्त करतो. जसं आमचे नेते जननायक मकरंद आबा पाटलांच्या कामाची पद्धत आहे, आबा बोलतात कमी आणि काम जास्त करतात, त्याचंच अनुकरण या ठिकाणी रविभाऊ करत असतात. ते ज्या प्रभागाचं नेतृत्व करतात, प्रभाग क्रमांक 17 हे दुसरी टर्म आहे, त्या प्रभागातून ते निवडून आले आहेत. तुम्ही जर पाहिलं तर विकास कामं करत असताना एक विजन डोळ्यासमोर ठेवून आपला प्रभाग, त्या प्रभागातली कामं आणि लोकांचे प्रश्न या संदर्भात सजग असणं, लोकांच्या अडीअडचणीला उभं राहणं ही एक कार्यतत्परता त्यांच्याकडून आम्हा सर्वांना शिकायला मिळते. खरं तर सगळं तरुण सहकाऱ्यांना एक आदर्शवत काम रवी भाऊचं आहे. राजकारणामध्ये काम करत असताना फक्त राजकारण न करता समाजकारण, 80% समाजकारण, 20% राजकारण. निवडणुका आल्या की फक्त राजकारणापुरतं एक 8-15 दिवस राजकारण, परंतु बाकी 12ही महिने जनहितासाठी, लोकांच्या कामासाठी झोकून देऊन काम करण्याची पद्धत रवी भाऊची आहे. खरं तर लोणंदला अतिशय करत असताना ही सर्वच मंडळी म्हणजे सभागृहामध्ये आम्ही आता 11 जण आहे, आमच्याबरोबर आता परत भारतीय जनता पार्टीचे आमचे सहकारी नगरसेवक सगळे आम्ही एकत्र आहे. लोणंदचा 2.5 वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं विकास केलेला आहे. तुम्ही आम्ही पाहताय जवळजवळ 125 कोटीच्या पुढची कामं शहरामध्ये सुरू आहेत. इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारची विकास कामं लोणंद शहरामध्ये होतील. आमच्या मागं जननायक मकरंद आबा पाटलांचा आशीर्वाद आहे, एक कर्तृत्ववान नेता आमच्या पाठीशी आहे. निश्चितपणानं निवडणुकीचा टप्पा आहे, अंतिम टप्प्यात निवडणूक आहे आणि त्या टप्प्यात रविभाऊचा वाढदिवस आहे. खरं तर वेळ नाही, प्रचाराच्या लगबगीत सगळी माणसं आहेत. आता आमचे तरुण कार्यकर्ते कुठे गेले मग असे सगळे आमच्या माळाळीतनं फिरून एक 25-30 कार्यकर्ते प्रचाराच्या गडबडीतनं रविभाऊचा केक कापायला आले. मी तुम्हा सर्वांचं कौतुक करतो, अभिनंदन करतो. आपल्या लोणंद शहरामधनं जास्तीत जास्त मतं मकरंदामांना देऊन आपण लोणंद शहराचं लीड अख्ख्या मतदारसंघात जास्त आपण देऊया, ह्या शुभेच्छा मी रविभाऊला देतो. लोणंद शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं आणि लोणंद नगरीच्या वतीनं रविभाऊला लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशी समाजसेवा घडावी, आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना निरोगी दीर्घ आयुष्य लाभावे अशी प्रार्थना करतो. धन्यवाद.